मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati सर्वांना सांगते की यशची ना अख्खी गँग वात्रट होती आणि अजूनही तसाच वागतो का तो? तेव्हा अनिश म्हणतो, हो अजूनही वात्रटच आहे तो. तेव्हा Arundhati विचारते, अजूनही तो काही खोड्या करतो का, मला सांग म्हणजे मी त्याचा कान उपटते. मग आता यश हा अनिशजवळ जातो आणि म्हणतो, मी काहीच करत नाही आहे, आता मी मोठा झालोय. तेव्हा Anagha आणि आरोही या दोघीही हसू लागतात. त्यानंतर यश विचारतो, तू लहानपणी कसा होता आम्हाला तरी सांग. मग आता अनिश म्हणतो, मी काय आपला लहानपणी एकदम गुणी बाळ होतो, आपला गाण्याचा क्लास, अभ्यास आणि घर, बाकी काही माझ्या डोक्यात नव्हतं. मग आता एक मैफिल होऊनच जाऊ देत असं आता आरोही म्हणते. तेव्हा अनिश म्हणतो, नको आता मैफिल वगैरे, आता घरी जायला हवं. मग आता यश म्हणतो, आत्ता एवढ्यात लगेच? अरे नाही. Anagha म्हणते की ताई तू सुद्धा एक गाणं म्हणायचं आणि अनिशने सुद्धा, कारण तुम्ही दोघे जर आता कामाला लागले ना पुन्हा लवकरात लवकर भेटणार नाही आम्हाला, त्यासाठी. मग आता Arundhati म्हणते, बरं ठीक आहे. सर्वांचा आग्रहाखातर ती आता गाणं गाणार असते. त्या अगोदर ती अनिशला सांगते की तू एखादं गाणं गा. आता अनिश हा गिटार घेतो. सर्वांनी फोर्स केल्यानंतर अनिश लगेच गाणं गाऊ लागतो. तेव्हा अनिश हा खूपच गोड आवाजामध्ये मखमली रेशमाचा दुवा हे गाणं गात असतो. तेव्हा सर्वजण अगदी भान हरपून गेलेले असतात आणि त्याचं अगदी मंजूळ गाणं हे ऐकत असतात. कडे ईशा ही अगदी गाढ झोपलेली असताना तिला समजतं की कुणीतरी गाणं म्हणतंय, म्हणूनच ती आता झोपेतून उठते आणि लगेच गॅलरीत जाऊन पाहते. त्यावेळी आता समोर अनिश असतो हे तिला समजतं. मग आता ती म्हणते, हा तर अनिशचाच आवाज आहे. मग ती त्याच्याकडे पाहत असते. त्याचवेळी आता तेथे संजना येते आणि म्हणते, अनिशच आहे. अगं मला असं वाटतंय त्यांचं काहीतरी सेलिब्रेशन सुरू आहे, कारण आता तुझा आणि अनिशचा डिवोर्स होणार आहे ना, म्हणून त्यांचं ते सेलिब्रेशन सुरू असेल. अगं आई अशी असते का मला सांग ना, तुझ्या संसारात ढवळाढवळ करायची, त्याचबरोबर इकडे अभिच्या संसाराचं वाटोळं करायचं, हे सगळं कोण करतंय? त्या दोघांमध्ये भांडणं कोण लावतंय? तुझी आईच लावते. आणि जग म्हणतं आई कुठे काय करते, असं म्हणून आता संजना Arundhati विरोधात पुन्हा एकदा ईशाला भडकवते. त्यावेळी आता ईशाला Arundhati चा पुन्हा एकदा खूप राग येतो. इकडे अनिश मात्र आपलं गाणं गातच असतो अगदी गोड स्वरामध्ये. मग सर्वांनाच म्हणजे Arundhati ला सुद्धा ते खूप आवडतं. तर दुसरीकडे आता कांचन त्यांच्या आवाजाने जागी होते आणि म्हणते की अहो बाहेरून शिट्ट्या वाजतायत, तुम्ही जरा उठता का? त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं काहीतरीच काय, कुणीतरी दुसरं शिट्ट्या वाजवत असेल काही, किंवा तुला भास झाला असेल, तू आता झोपून घे बरं. तेव्हा कांचन म्हणते, नाही हो मला भास होत नाहीये, मी खरं सांगतेय तुम्हाला.
तेव्हा आप्पा म्हणतात, अगं आत्ता झोप आणि सकाळी पाहू काय करायचं ते, असं म्हणून आप्पा आता झोपून घेतात. तेव्हा कांचन मात्र अजूनही जागीच राहते. इकडे आता Anagha म्हणते की ताई तू पण आता एक छान गाणं म्हणायचं. अनिशच्या गाण्यावर सर्वांनी छान अशी दाद दिलेली असतेच, पण आता अनिशसुद्धा म्हणतो की हो मॅम, आता एक छान असं आम्हाला गाणं आता गाऊन दाखवायचं आहे. त्यावेळी Arundhati लगेच गाणं गायला सुरुवात करते, अगदी गोड स्वरामध्ये, मंजूळ आवाजामध्ये. मग आता दुसरीकडे इकडे कांचन ही उठते आणि खिडकी उघडते आणि म्हणते की Arundhati गाणं गातीये का, असं म्हणून रागातच ती तिच्या घराकडे पाहत असते. तर आगीत तेल ओतण्यासाठी आता संजना तेथे येतेच आणि म्हणते की हे काय चाललंय आई, मला ना कळतच नाही. अहो Anirudhha ला तिकडे नीट झोपसुद्धा येत नाहीये. नंतर ती आता कांचनला म्हणत असते की आई, अहो Anirudhha ला हार्ट अटॅक आलाय, हे तर सेलिब्रेट करत नसतील ना ते. त्यावेळी कांचन आता काहीही बोलत नाही, ती खूप चिडलेली असते. मग आता संजना रडण्याचं नाटक करत साळसूदपणाचा आव्हानात म्हणते, आई कसं आहे ना, तसंही Arundhati ला आम्ही या घरात नकोच आहोत, आम्हाला त्रास होईल त्यांच्या आवाजाने आणि आम्ही हे घर सोडून जाऊ असं त्यांना वाटत असेल. तेव्हा रागातच आता कांचन म्हणते, तरीही मी Anagha आणि आरोहीला सांगितलं होतं की तिकडे जाऊ नका म्हणून. मग आता संजना उगीच बाऊ करत असते आणि म्हणते, बापरे तुम्ही सांगितलं होतं का त्या दोघींना, तरीही त्यांनी तुमचं ऐकलं नाही. पण Arundhati ने त्यांना ना चोरूनच यायला सांगितलं असेल. आता त्यांच्या त्या गप्पा टप्पा, गाण्यांची मैफिल, त्याचबरोबर काही खायला प्यायला केलं असेल, सगळं अगदी मजेशीर सुरू असेल तिकडे. आणि हे सगळं ना तुम्हाला दाखवण्यासाठी ती करत असेल, कारण Arundhati ही आपल्या या घरावर किती माझा होल्ड आहे हे दाखवण्याचा सतत अशा छोट्या मोठ्या गोष्टींमधून प्रयत्न करत असतेच आई. अहो आई, पण तिने तुम्हाला चॅलेंज केलं तुम्हाला, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते आणि म्हणते, तुम्ही ना तिने तुमच्या वयाचा जरा रिस्पेक्ट ठेवायला हवा होता, कारण ती सरळ सरळ तुम्हाला चॅलेंज करतीये. तेव्हा सर्वांचा माज आता मी कसा उतरवते ना ते घरी आल्यावर आता तू बघच, असं संजनाला कांचन रागातच म्हणते आणि तरातरा हॉलमध्ये येते. दुसरीकडे Arundhati चं आता गाणं गाऊन होतं तेव्हा सर्वजण आता तिच्या गाण्याला खूप छान अशी दाद देतात आणि खूप सुरेख आवाज, खूप सुंदर आवाज असं म्हणतात आणि तिच्यासाठी टाळ्या वाजवतात. इकडे आता कांचन घरातील सर्वजण कधी एकदा येत आहेत याची वाट पाहत असते. आता यश, आरोही आणि Anagha हे तिघेही घरी यायला निघतात. मग आता आरोही म्हणते, आपण तर तिकडेच झोपणार होतो ना. मग आता Anagha म्हणते, माझ्याशिवाय जानकी नाही झोपणार, तुम्हाला झोपायचं असेल तर तुम्ही झोपा ना.
आणि सकाळी सकाळी लवकर आजी उठतात, आपल्या अगोदर जर त्या कधी उठल्या आणि पाहिलं आपण दोघी दिसत नाही तर उगीच हंगामा करत राहतील, या विचाराने आता ते घरामध्ये अगदी चोर पावलांनीच जायला निघतात. दरवाजा उघडतात, परंतु सगळीकडे अंधार असतो. मग आता यश म्हणतो की पीटरनेच दार उघडं ठेवलं असेल ना? तेव्हा Anagha म्हणते हो, मला आप्पांनी सांगितलं होतं की मी दार उघडंच ठेवतो, फक्त असं बंद करून घेतो. ते आता यश म्हणतो माणसाने असावं ना माझ्या पीटरसारखं, नाहीतर आजी आपली नुसती गाल फुगवून बसते. तेव्हा एकदम शांतपणे आपल्या आपल्या रूममध्ये जायचं, कारण दंगा अजिबात करत जायचं नाही, नाहीतर आजी उठेल असं Anagha म्हणते आणि आतमध्ये जायला निघते. तेवढ्यातच आता लाईट्स ऑन होतात, तर आता समोरच कांचन, संजना आणि ईशा या तिघीही बसलेल्या असतात. त्यावेळी आता त्या तिघींना तेथे पाहून आजी तुम्ही अजून जाग्या कशा असं Anagha विचारते. त्यावेळी तुम्ही तिकडे गेला होतात ना माझ्या परवानगीशिवाय असं म्हणून आता कांचन ही त्या तिघींवर खूपच रागवते. तेव्हा आम्ही आईकडे तर गेलो होतो असं यश जेव्हा म्हणतो तेव्हा माझी परवानगी नसताना का गेला होता असं रागातच कांचन विचार. मी तुमच्या दोघींना सांगितलं होतं ना की अजिबात तिकडे Arundhati कडे जायचं नाही, तरीही तुम्ही का गेल्या होत्या असं कांचन रागातच विचारते. मग आता आईकडे जाताना तुझी परवानगी का घ्यायची असं यश विचारतो, कारण घरात मी सांगेल तसंच तुम्ही वागणार आहात आता इथून पुढे, मग आता याला काहीही अर्थ नाही असं यश म्हणतो. तिकडे आई पण एकटी असते, मग तिला नाही वाटत का सर्वांनी इकडे राहायला यावं म्हणून. हा कांचन काहीही समजून उमजून न घेता म्हणते की तिला कोणी या घरातून जायला सांगितलं होतं का अगोदर? तिने स्वतःचा मार्ग निवडला होता, ती एकटी राहणार असं आपल्या सर्वांना सांगितलं होतं, मग आता काय झालं? तेव्हा संजना रागातच म्हणते तुम्हा सर्वांना काहीच वाटत नाही का? तुमचे सासरे, तुमचे वडील आजारी आहेत आणि तुम्हाला फक्त उड्या मारायच्यात, मजा करायची, त्याचं जर कमी जास्त झालं तर कोण धावून येणार? मग यश म्हणतो की आम्ही तर इथेच होतो, मग कोण धावून येणार म्हणजे? तेव्हा आता पेशंटचं कसं असतं ना, आजूबाजूला जर त्यांना आवडणाऱ्या व्यक्ती असल्या तर पटकन माणूस बरा होतो आणि बाबांचे तर आम्ही सर्वजण नावडते आहोत, संजना एकटीच आवडती आहे, मग ती असल्यावर बरं वाटेलच ना असं यश आता कांचनला सांगतो. त्यावेळी Anirudhha ला बरं वाटेल असं कधीतरी वागतू असं कांचन त्याच्यावर ओरडते, तू का सतत त्यांच्या विरोधात बोलत असतोस? त्यावेळी Anagha म्हणते आम्ही सर्व तयारी करून गेलो होतो आणि उद्या मंगळागौर आहे म्हणून लवकरसुद्धा आलो. मग आता कांचन जागेवरून उठते आणि म्हणते की ती काय माझी मंगळागौर आहे का उद्या? तुम्ही इथे सर्व तयारी सोडून तिकडे मज्जा मारायला गेलात. तेव्हा आरोही म्हणते आजी असं काही नाही आहे, अहो तुम्ही ऐकून घ्या, आम्ही आमच्या सासूबाईंना तर भेटायला गेलो होतो, परमिशन घेतली होती तर तुम्ही नाही म्हणालात म्हणून आम्हाला असं लपून छपून जावं लागलं ना.
मग आता तुझी जीभ तर चांगली चुरूचुरू चालायला लागली आहे ग, तर म्हणून कांचन आता रागातच आरोहीला बोलते आणि या घरामध्ये तुझ्या सासूचा नाही तर तिच्या सासूचा शब्द चालतो असं म्हणून कांचन रागवते. त्यावेळी आता ईशा म्हणते, आईला भेटण्यामध्ये तुम्हाला एवढा का इंटरेस्ट आहे ना तेच कळत नाही. त्यानंतर ईशा आणि यशमध्येच वाद होऊ लागतात. तेव्हा ते दोघेही खूप जोराजोरात बोलत असतात. त्यामुळे आता Anagha ही दोघांनाही गप्प करते आणि म्हणते की तुम्ही एकदम शांत व्हा, कारण बाबा झोपले आहेत आणि आप्पासुद्धा झोपले आहेत, जानकीसुद्धा. त्यामुळे सकाळी आता लवकर उठायचं आहे, जागरण अजिबात नको, यासाठी तुम्ही सर्वांनी झोपून घ्या. आजी तुम्हालासुद्धा जागरण झालं तर उगीच ॲसिडिटी होईल, उद्याची तयारीसुद्धा करायची आहे आणि आम्हालाही लवकर झोपायला हवं कारण उद्याच्या तयारीसाठी, असं म्हणून आता ती लगेच सर्वांना शांत करते. त्या दोघीही जेव्हा तेथून जातात तेव्हा संजना आता पुन्हा कांचनला भडकवते की तुम्ही यांना जरा ताब्यात धरा, नाही तर या डोक्यावर काही दिवसांनी मिऱ्या वाटतील. Arundhati कडे जाऊन काय काय शिकून येतात ते पहा अगोदर. तर दुसऱ्या दिवशी Arundhati आता मिहीरच्या रेस्टॉरंटमध्ये येते तेव्हा तो तिचं स्वागत करतो. Arundhati जरा घाबरलेलीच असते. तेव्हा तो विचारतो काही प्रॉब्लेम आहे का? मग आता ती म्हणते नाही, ओके आहे सगळं. मग आता मिहीर म्हणतो की मी तुम्हाला आज रेस्टॉरंटची सर्व सिस्टीम आणि जे दुसरं काही आहे ना काम ते सांगायला बोलवले. त्यानंतर तो मॅनेजर, वेटर, त्याचबरोबर जे रेस्टॉरंटमध्ये काम करत असतात बरोबर Arundhati ची ओळख करून देतो आणि मग म्हणतो की तुम्हाला सर्व सिस्टीम आता समजली असेल, आता त्याचप्रमाणे काम करायचं. तेव्हा Arundhati म्हणते हो आहे जरा ठीक काम. मग आता ते दोघेही निवांत बसतात. तेव्हा कॉन्ट्रॅक्ट पेपर लगेच मिहीर हा तिच्यासमोर ठेवतो. त्यावेळी आता Arundhati त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवर काहीही विचार न करता साईन करून टाकते. तिला खूप आनंद झालेला असतो. मग आता आशिषला बोलवून लगेच मिहीर हा Arundhati साठी मिठाईसुद्धा मागवून घेतो. त्यानंतर Arundhati म्हणते मला खरंच छान वाटतंय आणि जबाबदारीचं ओझंसुद्धा वाटतंय. त्यानंतर आता Arundhati म्हणते कधी एकदा मी आजी आप्पांना ही बातमी देते ना असं झालंय, कारण माझे आई आप्पा हे माझ्यासाठी सगळे काही आहेत आणि सांगू का त्यांना खरंच खूप आनंद होईल जेव्हा कॉन्ट्रॅक्टबद्दल मी त्यांना सांगेल ना तेव्हा. इकडे कांचन आता रागातच तिथे सोफ्यावर बसलेली असते आणि जप करत असते. अभि आणि त्याचबरोबर Anirudhha तेथे कॉफी पीत बसलेले असतात. आप्पा आणि यश तितक्यात तेथे जातात. कांचनला विचारत असतात की संध्याकाळी काय काय सामान लागतंय त्याची लिस्ट पटकन काढून दे. तर कांचन आता गाल फुगवून बसलेली असते. मग आता कसला राग आलाय का तुला, तू काहीच बोलत का नाही आहेस असं कांचनला आप्पा सतत विचारत असतात. परंतु कांचनचं आपलं हुकाचू तोंडातून नसतं. म्हणूनच यश आता आप्पांच्या कानात सांगतो. आप्पा म्हणतात असं आहे वय, मग रात्रीचा राग अजूनही हिच्या मनात आहे म्हणायचं. पण त्यांना जर Arundhati कडे जायचं असेल तर जाऊ दे ना, तू का नकार देत असतेस, असं आता आप्पा हे विचारत असतात. आता अभि म्हणतो कशाला तिकडे उगीच जायचं, ही Anagha ऐकत नाही. इकडे बाबांची परिस्थिती काय आहे आणि तिकडे मजा मस्ती चाललेली असते. आप्पा म्हणतात मी परमिशन दिली होती त्यांना. अरे अभि तू सुद्धा जायला हवं होतं. या दोघीही मुली घरात सतत राबत असतात, त्यांना त्यांचा असा वेळ नको का, असं म्हणून ते अभिलाच आता खूप बोलतात. आणि आप्पा म्हणत असतात की मी परमिशन दिली, त्यामध्ये कुणीच बोलायचं नाही. तेव्हा कांचन आता चिडलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता घरात मंगळागौर असते. Arundhati तितक्यात कॉन्ट्रॅक्ट पेपर घेऊन तेथे येते. त्यावेळी ती विचारते काय आहे घरामध्ये, कारण सर्वजणी खूप छान दिसत आहेत. मग आता विशाखा म्हणते की मंगळागौर आहे ना दोघींची, म्हणून मी आली आहे. तेव्हा मला कुणी सांगितलं नाही असं आता Arundhati म्हणते. त्यावेळी तू जर मंगळागौरसाठी इथे नाही थांबली तर बरं होईल असं कांचन रागातच म्हणते. तर Arundhati ला वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.